खर्डी गावात पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई. अवैधरित्या गोणीमधील मावा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य व सुगंधी तंबाखू, गुटखा असा एकूण एक्केचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी केला जप्त. पंढरपूर तालुक्यातील मौजे खर्डी येथे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी गोपनीय माहिती मिळालेल्या बातमीच्या आधारे अवैधरित्या मावा, गुटखा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य, सुगंधी तंबाखू साठा याबाबत गोपनीय बातमी मिळाल्यानं पंढरपूर तालुका पोलिसांनी रेड केली असता मौजे खर्डी या गावी देशी पान शॉप या पान दुकानावर रेड करून एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं. एकूण दोन पोत्यात भरून अवैधरित्या मावा तयार करण्याचं साहित्य तसेच गुटखा तसेच सुगंधी तंबाखू असा मावा विक्रीसाठी जवळ बाळगलेल्या परिस्थितीत मिळून आला. सदर ठिकाणी पोलिसांना एकूण दोन पोते मावा आणि गुटखा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य, सुगंधी तंबाखू असा एकूण एक्केचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून एका व्यक्तीला ताब्यामध्ये घेतलेला असून आरोपी विरुद्ध अन्न व औषधी द्रव्य अधिनियम तसेच बीएनएसएस कलम अन्वये गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याबाबत अन्न आणि औषधी प्रशासन विभागाचे अधिकारी श्री भुसे साहेब यांनी फिर्याद नोंदवली आहे. सदर गुन्ह्यात एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक T Y Mujawar, A P I Shri Shahaji Gosavi, police उपनिरीक्षक विक्रम वडणे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय तोंडले, एएसआय श्री आबास शेंडगे, सुधाकर हेंबाडे, पोलीस अंमलदार संजय गुटाळ, विजयकुमार आवटी, हसेन नदाफ, विलास घाडगे यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.